कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या मिसळ पे चर्चा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित या भागाचे नगरसेवक आणि शिवसेनेचे गटनेते महापालिकेतील सन्माननीय राहुल चव्हाण, उपशहर प्रमुख अभिषेक काशीद, सुजय प्रशांत नलवडे, सुजय संगपाळ आणि उपस्थित असणारी या भागातील सर्व अजित लोहार वगैरे सर्व मंडळी, आमच्या माता भगिनी व बांधवांनो, निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आपल्याला माहीत आहे, गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठं काम या देशामध्ये सुरू आहे, झालेलं आहे. नुकतीच आत्ता राम मंदिराची देखील स्थापना झालेली आहे. मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. देशामध्ये विकास सुरू असताना सुतारवाड्यामध्ये विकास झालेला नाही असं मला वाटते राहुल. आणि म्हणून आज आपण ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यामधली प्रामुख्यानं मागणी जी आहे ही MSCBच्या कनेक्शनची. खरं म्हणजे जागा कुणाच्याही नावावर असो, एक मानवतावादी दृष्टिकोन ठेवून सर्वसामान्य नागरिकांसाठी राहण्यास योग्य असं ठिकाण असणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच्या मूलभूत सोयीसुविधा या त्यांना मिळणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून आज निवडणुकीचा कालावधी सुरू आहे. मी आपल्याला कुठल्या घोषणा करणार नाही किंवा आपल्याला आश्वासन द्यायला इथं आलेलो नाही, पण जे तुमचं ॲक्च्युली मागणी तुमची आहे आणि तुम्हाला मिळणे तुमचं कर्तव्य आहे किंवा हे देणं सरकारला बंधनकारक आहे, ते कुठल्याही परिस्थितीत तातडीनं देण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. रस्ते तर आहेतच, तुम्ही आता संडासचे दरवाजे सांगितले, या सगळ्या गोष्टी आम्ही तातडीनं पूर्ण करून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे 1900 मला वाटतं 86 पासून मी बघतोय, 86ला मोठा महापूर आला, बरोबर आहे, 90ला आला, असं जवळपास गेल्या 2019 आणि 21ला तर फार मोठ्या प्रमाणात पूर आणि पाणी या ठिकाणी आलं. या 2019ला 21ला राहुल असतील, आम्ही असेल, या ठिकाणी तुमच्या सेवेला होतोच. अर्थात हा मानवतावादी दृष्टिकोन ठेवून कुणावरही असं संकट आलं तर आपण प्रत्येकजण एकमेकाची मदत करतो, हे आपलं एक संस्कृती या कोल्हापूरची आहे आणि त्यामुळे आम्ही त्यात कुठं कमी पडलो नाही, आपल्याला मान्य करावं लागेल. खरं म्हणजे कोल्हापुरात 2019 आणि 21ला जी पूरपरिस्थिती निर्माण झाली ती अति भयानक होती आणि कोल्हापूरचं मोठं नुकसान त्यामध्ये झालं. दिवस रात्र आम्ही सर्व मंडळी काम करत होतो आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आत्ता मुख्यमंत्री जरी असले तरी त्यावेळेला MSRDC मंत्री होते आणि ते कोल्हापुरात 15 दिवस तळ ठोकून उभे होते, हे आपल्याला माहीत आहे. 15 दिवसामध्ये त्यांनी ठाण्याहून जवळपास 500 ट्रक धान्याचे असतील, संसार उपयोगी साहित्याचे असतील या ठिकाणी आणले आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे, ज्या ज्या ठिकाणी पाणी आलेलं आहे त्या त्या ठिकाणी ते वाटले.
अर्थात एवढ्यावर ते थांबले नाहीत. कोविडच्या परिस्थितीमध्ये देखील आपण मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम सर्वसामान्यांना केलेलं आहे, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला सर्वसामान्यांना गरज असती त्या त्यावेळेला शिवसेना ही नेहमी धावून आलेली आहे आणि त्यामुळे आज ही निवडणुकीची परिस्थिती असताना आम्ही देखील आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. आपलं देखील सर्वांचं कर्तव्य आहे की जी व्यक्ती स्वतःला धोक्यात घालून राज्यातील जनतेची सातत्यानं सेवा करते ती म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून आज हे संजय मंडलिक या ठिकाणी उमेदवार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून संजय मंडलिक उमेदवार आहेत, त्यांच्या पाठी उभं राहणं हे देखील मतदारांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून निवडणुकीपरत्या जसं त्या आपण म्हणतो टोप्या उगवतात तशी काही मंडळी येत असतात, खरेदी करण्याचा प्रयत्न करतात, पण आपण देखील लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला गरजेच्या वेळी कोण मदत करतं, आपल्या पाठीशी कोण असतं, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2019-21च्या पूर परिस्थितीनंतर, कोविडच्या परिस्थितीनंतर आम्ही थांबलेलो नाही आहे. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण किरकोळ थोड्या मागण्या या ठिकाणी करत आहात. आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी वर्ल्ड बँकेची एक टीम या ठिकाणी आली होती, लक्षात आहे ना, फॉरेनर आले होते या ठिकाणी, पाणी कुठे येते वगैरे तपासणी करून गेले. महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन ही जी संस्था महाराष्ट्र राज्यानं या ठिकाणी निर्माण केलेली आहे, याचा मी उपाध्यक्ष आणि त्याचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री आहेत. खरं म्हणजे हे दोन पूरपरिस्थितीचे जे दोन वेळा पूरपरिस्थिती निर्माण झाली कोल्हापुरामध्ये 2019ला आणि 21ला, हे इथून पुढे कायमचं झालं नाही पाहिजे, लोकांना कसलाही पुराचा त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी महाराष्ट्र शासनानं एक उपाययोजना केलेली आहे. आणि या माध्यमातून, मित्राच्या माध्यमातून महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन ही मित्राची महाराष्ट्र राज्याची जी संघटना आहे किंवा संस्था आहे, जसं केंद्रामध्ये नीती आयोग काम करतं तसं राज्यामध्ये मित्रा काम करतं, त्याचा मी उपाध्यक्ष आहे, त्याचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री आहेत. मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की ज्या पद्धतीने या ठिकाणी फॉरेनची लोकं येऊन गेली, वर्ल्ड बँकेची लोकं येऊन गेली आणि त्या लोकांनंतर आमची त्यानंतर बैठक झाली आणि या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये जेवढं मोठं नुकसान झालं, 4,500 कोटी रुपयाचं नुकसान 2019 साली झालं. 2021ला वेगळं झालं. 2021ला आपण थोडं सावध होतो, त्यामुळे अगोदरच थोडं सामान वगैरे बाहेर काढलं, पण 2019ला मला वाटत नाही तुमचं काय राहिलं असेल, सगळं सगळं घरदार रिकामं झालं होतं. आणि म्हणून आम्ही एक निर्णय घेतला, राज्य शासनानं निर्णय घेतला की अशा परिस्थितीची ही परिस्थिती परत आपल्या नागरिकांच्यावर उद्भवता कामा नये आणि म्हणून आम्ही वर्ल्ड बँकेकडे लोनची मागणी केली आणि आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की 3,200 कोटीचं कर्ज राज्य शासनाला मंजूर झालेलं आहे. अर्थात 3,200 कोटी तुम्ही म्हणणार कशाला, तर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होती, घरात पाणी घुसतं, आणखीन काही असेल लाईटच्या जे वायर्स आहेत त्या पाण्याखाली जात असतील त्या वरती करणं, ज्या ठिकाणी ओव्हरब्रिज आहे तिथं पाणी तटतं ते पूर्ण स्टील वर करणं की जेणेकरून पाणी पास झालं पाहिजे आणि पूर परिस्थिती कोल्हापुरात उद्भवली नाही पाहिजे, यासाठी हा 3,200 कोटीचा प्रकल्प आपण राज्य शासनानं मंजूर केलेला आहे. आपल्याला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की कॅबिनेटमध्ये हा निर्णय झालेला आहे, हा प्रकल्प मंजूर झालेला आहे आणि 3 महिन्यामध्ये याचं टेंडर होत आहे. फक्त हा पावसाळा आपल्याला देवानं साथ द्यायला पाहिजे. पुढच्या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी येणार नाही याची गॅरंटी मी या ठिकाणी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आणि निश्चितपणे पुढच्या पावसाळ्यानंतर या ठिकाणी कोल्हापूर असेल, सांगली असेल, बिलकुल पुराचा कुठलाही त्रास होणार नाही अशा प्रकारचं काम या राज्य शासनानं केलेलं आहे. परत एकदा मी आपल्याला एवढंच सांगतो की याचं म्हणजे आपल्याला कितपत आम्ही कशा पद्धतीने काम करतो याचं आत्ता नॉलेज नसलं तरी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे कळून येईल की आम्ही राज्य शासन म्हणून कुठल्या स्तरावर याचं काम करतोय. आणि म्हणून या राज्य शासनानं सातत्यानं सर्वसामान्यांच्या प्रश्नांची दखल घेत सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना आपण एक मत आपलं देऊन, बहुमोल असं मत देऊन त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, जेणेकरून आज आपला प्रश्न सुटलेला आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये अनेक प्रश्न असे प्रलंबित आहेत, ते आम्हाला सोडवायचे आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू आहे. देशामध्ये विकास केवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे ते आपण पाहता. आणि म्हणून परत एकदा माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपण ज्या किरकोळ काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या मी आता निवडणूक काळामध्ये काही करतो न करतो हे बोलणं उचित नाही, कारण मग तो काय आपल्या आचारसंहितेचा भंग होतो. आपण निश्चितपणे आपल्याला दिलासा मिळेल अशा पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये करू, एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो.